म्हेत्रे प्रशालेत क्रीडा सप्ताहाचा समारोप. दुधनी येथील मातोश्री लक्ष्मीबाई म्हेत्रे प्रशाला व श्री गुरुशांतलिंगेश्वर कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक क्रीडा सप्ताह समारोप कार्यक्रम संपन्न झाला. 15 डिसेंबरपासून सुरू झालेल्या क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन बँक ऑफ महाराष्ट्राचे सहाय्यक अधिकारी व्यंकट पाटील आणि संस्थेचे सचिव प्रथमेश म्हेत्रे यांच्या हस्ते करण्यात आले. आठवडाभर सुरू असलेल्या क्रीडा सप्ताहात विविध सांघिक व वैयक्तिक खेळ घेण्यात आले. संस्थेचे सचिव प्रथमेश म्हेत्रे यांच्या सूचनेनुसार इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये चार वेगवेगळे गट बनवून त्या गटांना ग्रहांची नावे देण्यात आली. प्रत्येक ग्रहांमध्ये लहान गट आणि मोठे गट असे दोन गट बनवून त्या गटात सामने घेण्यात आले. यामुळे दोन वर्गातील द्वेषभावना कमी होऊन खेळाडू वृत्ती वाढीस लागण्यास मदत झाली. मोठ्या खेळाडूंचे अनुभव तर लहान खेळाडूंचे अनुकरण असे चित्र या उपक्रमाच्या माध्यमातून दिसून आले. या खेळातून शुक्रग्रहाने सर्वाधिक गुण प्राप्त करून विजय संपादन केले. या क्रीडा सप्ताहाचा समारोप नवनिर्वाचित नगरसेवक सिद्धाराम एकदी आणि सातलिंग परमशेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संस्थेचे सहसचिव महादेव खेड उपस्थित होते. सदर स्पर्धेसाठी क्रीडा प्रमुख एकनाथ मोसलगी यांनी परिश्रम घेतले. या स्पर्धेसाठी प्राचार्य सिद्धाराम पाटील यांचे मार्गदर्शन लाभले, तर संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याणी करडे यांनी केले. आभार सुशांत गद्दी यांनी मानले.